खांद्यावरी फाळ
ग सईबाई,
जन गेले
उताला उताला गयाला उताला.
खांद्यावरी पाळ ग सईबाई, जन गेले अवताला उताला गयाला उताला.
जन गेले अवताला उताला गयाला उताला.
गेले अवताला उताला गयाला उताला.
नागराच्या ताशी ग सईबाई, सीता सापडली त्याला बाई त्याला ग त्याला बाई त्याला.
नागराच्या तासी ग सईबाई, सीता सापडली त्याला बाई त्याला ग त्याला बाई त्याला.
सीता सापडली त्याला बाई त्याला ग त्याला बाई त्याला.
सापडली त्याला बाई त्याला ग त्याला बाई त्याला.
जनक राजा बोल
ग सईबाई,
सीताबाई पहिली
बेटी पहिली बेटी ग बेटी पहिली बेटी.
जनक राजा बोला ग सईबाई, सीताबाई पहिली बेटी पहिली बेटी ग बेटी पहिली बेटी.
सीताबाई पहिली बेटी पहिली बेटी ग बेटी पहिली बेटी.
सीताबाई पहिली बेटी पहिली बेटी ग बेटी पहिली बेटी.
नागराच्या ताशी ग सईबाई, याला सापडली पेटी बाई पेटी ग पेटी बाई पेटी.
नागराच्या काशी ग सईबाई, याला सापडली पेटी बाई पेटी ग पेटी बाई पेटी.
सापडली पेटी बाई पेटी ग पेटी बाई पेटी.
याला सापडली पेटी बाई पेटी ग पेटी बाई पेटी.
सापडली सीता
ग सईबाई, इथं नागराच्या ताशी बाई ताशी ग ताशी बाई ताशी.
सापडली सीता ग सईबाई, इथं नागराच्या तासी बाई तासी ग तासी बाई तासी.
इथं नागराच्या ताशी बाई ताशी ग ताशी बाई ताशी.
नागराच्या तासी बाई तासी ग तासी बाई तासी.
हिचा पडता पाळ ग सईबाई, राजा जनकाच्या पशी बाई पशी ग पशी बाई पशी.
परत पाळ ग सईबाई, राजा जनकाच्या पशी बाई पशी ग पशी बाई पशी.
राजा जनकाच्या पशी बाई पशी ग पशी बाई पशी.
राजा जनकाच्या पशी बाई पशी ग पशी बाई पशी.
सोन्याच्या नागरा
ग सईबाई,
धरंत्री
नागरली नागरली गरली नागरली.
त्या नागरा नाग सईबाई, धरंत्री नागरली नागरली गलली नागरली.
धरंत्री नागरली नागरली गरली नागरली.
धरंत्री नागरली नागरली गैली नागरली.
जनक
राजा नाग सईबाई, यदण्याला केली बाई केली ग केली बाई केली.
जागा
जनक राजा नाग सईबाई, जागा यदान्याला केली बाई केली ग केली बाई केली.
जागा यदण्याला केली बाई केली ग केली बाई केली.
जागा यदान्याला केली बाई केली ग केली बाई केली.
जनक राजा बोल
ग सईबाई,
सीता कोणाला
देवाई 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 देवाई.
जनक राजा बोल ग सईबाई, सीता कोणाला देवाई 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 देवाई.
सीता कोणाला देवाई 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 देवाई.
सीता कोणाला देवाई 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 देवाई.
दशरथ येई ग सईबाई, राम शोभात्या जावाई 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 जावाई.
दशरथ येई ग सईबाई, राम शोभा त्या जावाई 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 जावाई.
राम शोभा त्या जावाई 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 जावाई.
राम शोभा त्या जावाई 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 जावाई.
जनकाच्या घरी
ग सईबाई,
पाहुणे आले तीन.
आले तीन ग तीन आले तीन.
जनकाच्या घरी ग सईबाई, पाहुणे आले तीन आले तीन ग तीन आले तीन.
पाहुणे आले तीन आले तीन ग तीन आले तीन.
पाहुणे आले तीन आले तीन ग तीन आले तीन.
रामाचं
धनुष्य ग सईबाई, देवीला भीती कोण भीती कोण ग कोण भीती कोण.
रामाचं धनुष्य ग सईबाई, टीव्ही भीती कोण भीती कोण ग कोण भीती कोण.
देवीला भीती कोण भीती कोण ग कोण भीती कोण.
टीव्हीला भीती कोण भीती कोण ग कोण भीती कोण.
जनकाच्या
घरी ग सईबाई,
पाहुणे आले किती
आले किती ग किती आले किती.
जनकाच्या घरी ग सईबाई, पाहुणे आले किती आले किती ग किती आले किती.
पाहुणे आले किती आले किती ग किती आले किती.
पाहुणे आले किती आले किती ग किती आले किती.
परशुरामाचं धनुष्य ग सईबाई,
हिवल राजभीती
भीती राजभीती ग भीती राजभीती.
रामाचं धनुष्य ग सईबाई, तिविल राजभीती राजभीती ग भीती राजभीती.
तिविल राजभीती राजभीती ग भीती राजभीती.
तिविल राजभीती राजभीती ग भीती राजभीती.
जनकाच्या घरी
घरी ग सईबाई,
पाहुणे कोण कोण
कोण कोण कोण ग कोण कोण कोण.
जनकाच्या घरी ग सईबाई, पाहुणे कोण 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 ग कोण कोण कोण.
पाहुणे आले कोण आले कोण ग कोण आले कोण.
पाहुणे आले कोण आले कोण ग कोण आले कोण.
राम लक्ष्मण ग सईबाई, हनुमान हनुमान ग मन हनुमान.
अंजनीचे
राम लक्ष्मण ग सईबाई, अंजनीचे हनुमान हनुमान गमान हनुमान.
अंजनीचे
हनुमान हनुमान ग मन हनुमान.
अंजनीचे हनुमान हनुमान गमान हनुमान.
जनकाच्या घरी ग सई
सईबाई, शंभर मांडिले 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 मांडिले.
सीता स्वयंवर
जनकाच्या घरी ग सईबाई, सीता स्वयंवर मांडिले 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 मांडिले.
सीता स्वयंवर मांडिले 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 मांडिले.
स्वयंवर मांडिले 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 मांडिले.
उचलील धनुष्याला
ग सईबाई, सीता देईल त्याला देईल त्याला ग त्याला देईल त्याला.
माझी सीता
उचली धनुष्य ग सईबाई, माझी सीता देईल त्याला देईल त्याला ग त्याला देईल त्याला.
माझी सीता देईल त्याला देईल त्याला ग त्याला देईल त्याला.
सीता देईल त्याला देईल त्याला ग त्याला देईल त्याला.
गर्व राहून
झाला ग सईबाई, धनुष्य उचलाया गेला बाई गेला ग गेला बाई गेला.
राहुनाला
झाला ग सईबाई, धनुष्य उचलाया गेला बाई गेला ग गेला बाई गेला.
धनुष्य उचलाया गेला बाई गेला ग गेला बाई गेला.
धनुष्य उचलाया गेला बाई गेला ग गेला बाई गेला.
धनुष्य पडले
उरावरी ग सईबाई, मुखी राम राम करी बाई करी ग करी बाई करी.
धनुष्य पडलं उरावरी ग सईबाई, राम राम करी बाई करी ग करी बाई करी.
मुखी राम राम करी बाई करी ग करी बाई करी.
राम राम करी बाई करी ग करी बाई करी.
राम उठ जग जटी ग सईबाई, धनुष्य अंगुठ्याना लोटी बाई लोटी ग लोटी बाई लोटी.
राम उठले जग
जटी ग सईबाई, धनुष्य अंगुठ्याना लोटी बाई लोटी ग लोटी बाई लोटी.
अंगुठ्याना लोटी बाई लोटी ग लोटी बाई लोटी.
धनुष्य अंगुठ्याना लोटी बाई लोटी ग लोटी बाई लोटी.
जनक काही राजा ग
सईबाई,
देतो मंडप जाईचा
जाईचा जाईचा जाईचा.
जनक
काय राजा ग सईबाई, देतो मंडप जाईचा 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 जाईचा.
देतो मंडप जाईचा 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 जाईचा.
देतो मंडप जाईचा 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 जाईचा.
सीताला परणया ग सईबाई, कौशल्या बाईचा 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 बाईचा.
राम
त्याला परणाया ग सईबाई, राम कौशल्या बाईचा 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 बाईचा.
राम कौशल्या बाईचा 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 बाईचा.
राम कौशल्या बाईचा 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 बाईचा.
जनक काही राजा
ग सईबाई,
मंडप देतो दारी
देतो दारी गदारी देतो दारी.
जनक
काय राजा ग सईबाई, मंडप देतो दारी देतो दारी गदारी देतो दारी.
मंडप देतो दारी देतो दारी गदारी देतो दारी.
मंडप देतो दारी देतो दारी गदारी देतो दारी.
सीताला
प्रणय ग सईबाई,
अयोध्येचे राम
हरी राम हरी ग हरी राम हरी.
शीतला परनाया ग सईबाई, राम हरी राम हरी गारी राम हरी.
अयोध्येचे
अयोध्याचे राम हरी राम हरी ग हरी राम हरी.
अयोध्येचे राम हरी राम हरी गारी राम हरी.
जनक काही
राधा ग सईबाई.
नारळी खांब
देतो खांब देतो ग देतो खांब देतो.
जनक काय राजा ग सईबाई, नारळी खांब देतो खांब देतो ग देतो खांब देतो.
नारळी खांब देतो खांब देतो ग देतो खांब देतो.
नारळी खांब देतो खांब देतो ग देतो खांब देतो.
शीतला परणाया ग सईबाई.
रामाय
येतो येतो बाई येतो ग येतो बाई येतो.
शीतला परनाया ग सईबाई, रामाई द्याचा येतो बाई येतो ग येतो बाई येतो.
रामाई द्याचा येतो बाई येतो ग येतो बाई येतो.
रामाई द्याचा येतो बाई येतो ग येतो बाई येतो.
जनक काही राजा ग
सईबाई.
नारळी खांब दिले
खांब दिले ग दिले खांब दिले.
जनक काय राजा ग सईबाई, नारळी खांब दिले खांब दिले ग दिले खांब दिले.
नारळी खांब दिले खांब दिले ग दिले खांब दिले.
नारळी खांब दिले खांब दिले ग दिले खांब दिले.
शीतला
परणाया ग सईबाई.
रामाय
द्याचे आले बाई आले गाले बाई आले.
शीतला परनाया ग सईबाई, रामाई द्याचे आले बाई आले गाले बाई आले.
रमाई द्याचे आले बाई आले गाले बाई आले.
रामाई द्याचे आले बाई आले गाले बाई आले.
चांदीच्या तबाकीत ग
सईबाई.
ठेवला दूध प्याडा
दूध प्याडा ग प्याडा दूध प्याडा.
चांदीच्या तबक्यात ग सईबाई, ठेवला दूध प्याडा दूध प्याडा ग प्याडा दूध प्याडा.
ठेवला दूध प्याडा दूध प्याडा ग प्याडा दूध प्याडा.
ठेवला दूध प्याडा दूध प्याडा ग प्याडा दूध पेढा.
सीतया बाईचा ग
ग सईबाई मचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
राम जलमाचा
सीतया बाईचा ग सईबाई राम जन्माचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
राम जलमाचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
राम जन्माचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
चांदीच्या तबाख्यात
ग सईबाई
साखर दूध दही
दूध दही ग दही दूध दही.
चांदीच्या तबक्यात ग सईबाई साखर दूध दही दूध दही ग दही दूध दही.
साखर दूध दही दूध दही ग दही दूध दही.
साखर दूध दही दूध दही ग दही दूध दही.
सीता काही
बाई ग सईबाई रामाजीच्या नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
केली
सीता काही बाई ग सईबाई केली रामाजीच्या नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
रामाजीच्या नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
रामाजीच्या नाही बाई नाही ग नाही बाई नाही.
चांदीच्या तबाख्यात ग
सईबाई
ठेवलं मंगळसूत्र
मंगळसूत्र ग सूत्र मंगळसूत्र.
चांदीच्या तबक्यात ग सईबाई ठेवील मंगळसूत्र मंगळसूत्र ग सूत्र मंगळसूत्र.
मंगळसूत्र मंगळसूत्र ग सूत्र मंगळसूत्र.
ठेवील मंगळसूत्र मंगळसूत्र ग सूत्र मंगळसूत्र.
सीताच्या गळ्यामध्ये ग
सईबाई दशरथाचा पुत्र बाई पुत्र ग पुत्र बाई पुत्र.
राजा
सीताच्या गळ्यामध्ये ग सईबाई राज दशरथाचा पुत्र बाई पुत्र ग पुत्र बाई पुत्र.
राजा दशरथाचा पुत्र बाई पुत्र ग पुत्र बाई पुत्र.
राज दशरथाचा पुत्र बाई पुत्र ग पुत्र बाई पुत्र.
चांदीच्या तबाख्यात
ग सईबाई
ठेवल्या फुलमाळा
फुलमाळा ग माळा फुलमाळा.
चांदीच्या तबक्यात ग सईबाई ठेवल्या फुलमाळा फुलमाळा ग माळा फुलमाळा.
फुलल्या फुलमाळा फुलमाळा ग माळा फुलमाळा.
ठेवल्या फुलमाळा फुलमाळा ग माळा फुलमाळा.
राम काही
राजा ग सईबाई
सीताच्या
गाली गळा गाली गळा गळा गाली गळा.
राम काय राजा
ग सईबाई, सीताच्या गाली गळा गाली गळा ग गळा गाली गळा.
सीताच्या गाली गळा गाली गळा गळा गाली गळा.
सीताच्या गाली गळा गाली गळा ग गळा गाली गळा.
चांदीच्या तबाक्यात ग सईबाई
ठेवले फुलहार
फुलहार गहार फुलहार.
चांदीच्या तबाक्यात ग सईबाई, ठेवले फुलार फुलार गार फुलार.
ठेवले फुलहार फुलहार गहार फुलहार.
ठेवले फुलार फुलार गार फुलार.
रामया सीताच्या
ग सईबाई पार पडले पार ग पार पडले पार.
स्वयंवर पडले
रामया सीताच्या ग सईबाई, स्वयंवर पडले पार पडले पार ग पार पडले पार.
स्वयंवर पडले पार पडले पार ग पार पडले पार.
बर पडले पार पडले पार ग पार पडले पार.
चांदीच्या तबाक्यात ग सईबाई ठेवले दूध पेले दूध पेले ग पेले दूध पेले.
चांदीच्या तबाक्यात ग सईबाई, ठेवले दूध पेले दूध पेले ग पेले दूध पेले.
ठेवले दूध पेले दूध पेले ग पेले दूध पेले.
ठेवले दूध पेले दूध पेले ग पेले दूध पेले.
रामया सीताच्या
ग सईबाई झाले एक झाले ग झाले एक झाले.
स्वयंवर एक झाले
रामया सीताच्या ग सईबाई, स्वयंवर एक झाले एक झाले ग झाले एक झाले.
स्वयंवर एक झाले एक झाले ग झाले एक झाले.
स्वयंवर एक झाले एक झाले ग झाले एक झाले.